बेलाच्या पानात मला काय सापडलंय सोनं, मला काय सापडलंय सोनं. महादेवन पार्वती, महादेवन पार्वतीन बाई तेत हाय दोन. महादेवन पार्वतीन बाई तेत हाय दोन. महादेव बसले आंघोळीला न पाणी सोन्याच्या गंगाळी, पाणी सोन्याच्या गंगाळी महादेव करीतीन आंघोळी. पाणी सोन्याच्या गंगाळी महादेव करतीन आंघोळी. दह्या दुधाची घागर, दह्या दुधाची घागर, अभिषेक होतो शंभूवर, अभिषेक होतो शंभूवर. तिळा तांदूळच्या राशी, तिळा तांदूळच्या राशी, तिळा तांदूळच्या राशी, तिळा तांदूळच्या राशी. पार्वती बसली शंभू पाशी, पार्वती बसली शंभू पाशी. महादेव बसले गत पाला, महादेव बसले गत पाला. पार्वती बसली न तपाला, पार्वती बसली न तपाला. पार्वती बसली न जपाला, पार्वती बसली न.